नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. हवाला व्यवहार प्रकरणी दिल्लीतल्या रोहित टंडन या वकिलाला अटक. सक्तवसुली संचालनालयाच्या छाप्यात साडेतेरा कोटी रुपयांहून अधिक रोकड जप्त. गृह, वाहन, कृषी आणि इतर कर्जदारांना एक कोटी रुपयांपर्यंतच्या कर्जफेडीसाठी नव्वद दिवसांची मुदत देण्याचे रिझर्व्ह बँकेचे कर्ज पुरवठादारांना निर्देश. नगरपालिका निवडणूक प्रचारात वादग्रस्त वक्तव्य केल्याबद्दल रावसाहेब दानवे यांच्या विरोधात गुन्हा दाखल. जम्मू काश्मीरमध्ये बांदीपोरा जिल्ह्यात सुरक्षा दलाची दहशतवाद्यांशी चकमक. नोटाबंदीबाबत केंद्र सरकारचा कडक पवित्रा, रद्दबातल केलेल्या नोटा बाळगल्यास शिक्षेची तरतूद. सर्वसामान्य मुंबईकरांच्या जीवनात परिवर्तन आणण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. आणि कुर्ला अंबरनाथ लोकलचे पाच डबे कल्याणजवळ घसरल्यामुळे ऐन गर्दीच्या वेळी प्रवाशांचे हाल. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. अघोषित मालमत्ता बाळगल्याप्रकरणी दिल्लीच्या रोहित टंडन या वकिलाला सक्तवसुली संचालनालयानं अटक केली आहे. टंडनच्या घरावर आणि कार्यालयावर छापे घातल्यानंतर त्याच्याकडे एकशे पंचवीस कोटी रुपयांहून अधिक उत्पन्न असल्याचं आढळलं. हा वकील हवाला प्रकरणामध्ये सहभागी असल्याचा संशय असून त्याला आज साकेत इथल्या न्यायालयात हजर केलं जाणार आहे. या वकिलाच्या घरावर छापा घातल्यानंतर तिथून साडेतेरा कोटी रुपयांची रोख रक्कम जप्त करण्यात आली. या तपासादरम्यान कोलकात्याचा व्यापारी पारसमल लोढा याची माहिती मिळाली होती. काळ्या पैशाविरोधातली मोहीम देशभरात सुरू असून या मोहिमेअंतर्गत काल प्राप्तिकर विभागानं कर्नाटकात टुमकूर इथं जिल्हा सहकारी बँकेवर छापा टाकला. यावेळी बँकेत पन्नास कोटी रुपयांच्या जुन्या नोटांची अदलाबदल सुरू असल्याचं प्राप्तिकर विभागाच्या अधिकाऱ्यांना आढळलं. दुसरीकडे दिल्लीत कोटक महिंद्रा बँकेच्या व्यवस्थापकाला काळा पैसा पांढरा करण्यामध्ये मदत करण्याच्या आरोपावरून अटक करण्यात आली आहे.
गृह, वाहन, कृषी आणि इतर प्रकारच्या एक कोटी रुपयांपर्यंतच्या कर्जांची परतफेड करण्यासाठी कर्जदारांना आणखी नव्वद दिवस वाढवून देण्याचे निर्देश रिझर्व्ह बँकेनं सर्व बँकांना दिले आहेत. रिझर्व्ह बँकेनं यासंदर्भात एक अधिसूचना जारी केली आहे. त्यापूर्वी रिझर्व्ह बँकेनं कर्जफेडीसाठी साठ दिवसांची मुदत दिली होती. मात्र या मुदतवाढीचा आढावा घेतल्यानंतर आणखी तीस दिवस वाढवून देण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं अधिसूचनेत म्हटलं आहे. ही मुदतवाढ एक ते एकतीस डिसेंबर दोन हजार सोळा या काळात देय असलेल्या कर्जासाठी लागू आहे. नगर परिषद निवडणूक प्रचारात कथित वादग्रस्त वक्तव्य केल्याबद्दल भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या विरोधात पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निवडणूक आयोगानं त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. निवडणुकीत लक्ष्मी घरी आली तर तिचं स्वागत करा असं कथित वक्तव्य रावसाहेब दानवे यांनी पैठण नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यानंतर वाद निर्माण झाला होता. दानवे यांच्या या वक्तव्याची गंभीर दखल घेत निवडणूक आयोगानं त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली होती. तक्रारीच्या अनुषंगानं निवडणूक आयोगानं चौकशी केल्यानंतर दानवे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या महिलांच्या लैंगिक शोषणाशी संबंधित प्रकरणांची चौकशी तीस दिवसांच्या आत आणि काही विशिष्ट परिस्थितीत तक्रारीच्या तारखेपासून नव्वद दिवसांच्या आत पूर्ण करण्याचे निर्देश सरकारनं सर्व विभागांना आणि मंत्रालयांना जारी केले आहेत. कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक शोषणाला प्रतिबंध करणाऱ्या कायद्याच्या अंमलबजावणीसंदर्भात कार्मिक आणि प्रशिक्षण विभागानं नवी मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत. केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री मेनका गांधी यांच्या अध्यक्षतेखाली यावर्षी ऑक्टोबर महिन्यात आढावा बैठक घेण्यात आली. त्यानंतर हे निर्देश जारी करण्यात आले आहेत. एखाद्या महिलेनं अशा प्रकारची तक्रार केल्यानंतर तिला कोणत्याही प्रकारे त्रास होऊ नये यासाठी मंत्रालय आणि विभागांनी दक्ष राहावंच लागेल असं या निर्देशात म्हटलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये बांदीपोरा जिल्ह्यात दहशतवादी आणि सुरक्षा दलांमध्ये चकमक सुरू आहे. या या जिल्ह्यातल्या शाहगुंद गावात काही दहशतवादी लपले असल्याची माहिती सुरक्षा दलांना मिळाल्यानंतर या दलाच्या जवानांनी या भागाला वेढा घातला असून दहशतवाद्यांचा शोध घेतला जातोय. यावेळी लपलेल्या दहशतवाद्यांनी सुरक्षा दलाच्या जवानांवर गोळीबार केल्याचं वृत्त आहे.
पाकिस्तानमधल्या लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेची आणखी कोंडी करताना या संघटनेची विद्यार्थी शाखा असलेल्या अल महमदिया स्टुडंट्स अर्थात ए एम एस या संघटनेला अमेरिकेनं दहशतवादी संघटना ठरवलं आहे. या संघटनेच्या दोन प्रमुख म्होरक्यांवरही बंदी घालण्यात आली आहे. लष्कर ए तय्यबाला अमेरिकेनं दोन हजार एक मध्ये दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं होतं. मात्र लष्कर ए तय्यबानं दोन हजार नऊ मध्ये ए एम एस या विद्यार्थी संघटनेची स्थापना केली. लष्कर ए तय्यबामध्ये युवकांना भरती करणं आणि युवकांना इतर कामात सहभागी करण्याची जबाबदारी ए एम एसवर सोपवण्यात आली होती. नोटाबंदी प्रकरणाबाबत केंद्र सरकारनं आता आपलं धोरण अधिक कडक केलं आहे. रद्दबातल झालेल्या पाचशे आणि हजार रुपयांच्या दहापेक्षा जास्त नोटा बाळगणंही आता दंडनीय ठरलं आहे. अशा नोटा आता कोणाकडे सापडल्या तर त्या व्यक्तीला तुरुंगाची हवाही खावी लागेल आणि शिवाय दंडही भरावा लागेल. अशा अध्यादेशाला केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली आहे. हजार आणि पाचशेच्या जुन्या नोटा बँकेत भरण्याची मुदत येत्या तीस तारखेला संपत आहे. त्यानंतर या नोटा आवश्यक ते स्पष्टीकरण देऊन संबंधितांना एकतीस मार्चपर्यंत रिझर्व्ह बँकेत भरता येतील. Hindustan Antibiotics, Indian Drugs and Pharmaceuticals, Rajasthan Drugs and Pharmaceuticals आणि बेंगॉल केमिकल्स अँड फार्मास्युटिकल्स अतिरिक्त जमिनीची विक्री करायला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. डिजिधन योजनेला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी काल नवी दिल्लीत सांगितलं. या अभियानासाठी ग्रामीण भागात एक कोटी लोकांचं नामांकन झालं आहे. तीन लाख व्यापारी ग्रामीण जनतेच्या डिजिटल पेमेंटची सुविधा उपलब्ध करून देत आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. दरम्यान जास्तीत जास्त नागरिकांनी रोकडरहित व्यवहार करावेत असं आवाहन संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी आज केलं आहे. ते गोव्यात पणजी इथं आयोजित डिजिधन मेळाव्यात बोलत होते. डिजिटल अर्थव्यवहारांमुळे अर्थव्यवहारातली पारदर्शकता वाढेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. रोकडरहित व्यवहारांना चालना देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नाताळच्या दिवशी लकी ग्राहक तसंच डिजिधन या दोन योजनांची घोषणा केली. या योजनांअंतर्गत डिजिटल अर्थव्यवहार करणाऱ्या ग्राहक आणि व्यापाऱ्यांना दर आठवड्याला सोडत काढून हजार रुपये प्रोत्साहनपर पारितोषिक म्हणून देण्यात येणार आहेत. या पार्श्वभूमीवर देशातल्या शंभर विविध शहरांमध्ये येत्या चौदा एप्रिलपर्यंत मेळाव्यांचं आयोजन करण्यात येणार आहे. चौदा एप्रिल रोजी या योजनांसाठी महासोडत होणार असून त्यात डिजिटल व्यवहार करणाऱ्या ग्राहक तसंच व्यापाऱ्यांना मोठ्या रकमेचे पुरस्कार दिले जातील. या योजनांचा फायदा सर्वसामान्य ग्राहक तसंच छोट्या व्यापाऱ्यांना होणार असून त्यामुळे रोकडरहित व्यवहारांना चालना मिळेल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला आहे.
मुंबईतील सर्वसामान्यांच्या जीवनात परिवर्तन आणण्यासाठी परवडणारी घरं तसंच दळणवळण सक्षम करण्यासाठी शासन कार्य करत आहे. या माध्यमातून सर्वसामान्यांच्या पर्यायानं मुंबईच्या विकासाला गती देण्यात येते, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. घाटकोपर इथं विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाला गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, आमदार राम कदम, अतुल भातखळकर उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की सर्वसामान्यांना घराचा हक्क मिळवून देण्यासाठी शासन दहा लाख परवडणारी घरं निर्माण करणार आहे. यासाठी मुंबई विकास आराखड्यात मोकळ्या होणाऱ्या जागा उपलब्ध करून देण्यात येतील. तसंच दळणवळण सक्षम करण्यासाठी लोकलसोबतच मेट्रो मोनोचं जाळं निर्माण करण्यात येत आहे. मेट्रोद्वारे येत्या पाच वर्षात सत्तर लाख प्रवासी क्षमता निर्माण होईल. त्याचप्रमाणे जलवाहतुकीला गती दिली जाते, असं फडणवीस म्हणाले. यावेळी राजावाडी परिसरातील चारशे लाभार्थ्यांना झोपडपट्टी पुनर्वसन योजनेअंतर्गत घरांचं वाटप करण्यात आलं. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून काल मुंबईत उत्तर भारतीय संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिक्षणमंत्री विनोद तावडे, गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, खासदार गोपाळ शेट्टी, मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार आणि इतर मान्यवर उपस्थित होते. मुंबई महाराष्ट्रात झालेल्या विकासामध्ये उत्तर भारतीयांचं मोठं योगदान आहे. जे उत्तर भारतीय मुंबईत स्थायिक आहेत ते मुंबईकर आहेत, महाराष्ट्रीय आहेत, त्यांच्याकडे आपलं सरकार दुर्लक्ष करणार नाही, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. विमुद्रीकरणाचा निर्णय जाहीर होऊनही नागरिकांचा आणि शेतकऱ्यांचा त्रास कमी झालेला नाही. या कारणास्तव येत्या नऊ जानेवारीला प्रखर जन आंदोलन करणार असल्याची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं केली आहे. शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक पुण्यात पार पडली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी ही घोषणा केली. विमुद्रीकरणानंतर मोदींनी मांडलेल्या मुद्द्यांवर शरद पवारांचा पाठिंबा होता, मात्र मोदी सरकार अंमलबजावणीत अपयशी ठरल्याचं अजित पवार यांनी सांगितलं.
आरबीआयच्या छापलेल्या नोटा नव्या कोऱ्या बाहेर कशा जात आहेत? दीडशे कोटी, शंभर कोटी, पन्नास कोटी, पंचवीस कोटी, वीस कोटी, दहा कोटी, पाच कोटी कसे सापडतात? आता एवढं जर सगळं कडक केलं तर हे कडक केल्यानंतर असं धाडस देखील कुणाचं व्हायला नको होतं, परंतु ते घडत नाही. उलट मोठ्या मोठ्या लोकांनी मोठ्या प्रमाणावर हा पैसा नव्या कोऱ्या नोटा त्यांना मिळालेल्या आहेत, पण आज सर्वसामान्य माणसाला मिळत नाही. हे जे काही त्यांचं अपयश आहे, हे त्यांचं नियोजन जे फसलेलं आहे, याच्यामध्ये आरबीआय देखील, आरबीआयची इतक्या दिवसाची विश्वासार्हता याच्यातनं कमी झालेली.
येत्या प्रजासत्ताक दिनी मुंबईतल्या शिवाजी पार्कवर होणाऱ्या प्रजासत्ताक दिन संचलनात राज्य निवडणूक आयोगाच्या चित्ररथाचा प्रथमेच समावेश केला जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांसाठी मतदान जागृती तसंच त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तराव्या राज्यघटना दुरुस्तीला पंचवीस वर्ष होत असल्याचं औचित्य साधून हा चित्ररथ संचलनात सहभागी होणार आहे. राज्य निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांच्या हस्ते काल मुंबईत या चित्ररथाच्या प्रतिकृतीचं अनावरण करण्यात आलं. त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांना बळकटी मिळाली. राज्यात मुंबईसह दहा महानगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा आणि दोनशे शहाण्णव पंचायत समित्यांच्या निवडणुका होणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर हा चित्ररथ तयार करण्यात येत आहे. चित्ररथाच्या मागच्या बाजूला असलेल्या एलईडी पडद्यावर मतदार जागृतीबाबत घोषवाक्य, पोस्टर्स, चित्र आणि ध्वनिचित्रफिती दाखवण्यात येणार आहेत. येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात बेलभंडारा आणि हळद खोबऱ्याची उधळण करत नांदेड जिल्ह्यातला माळेगाव इथल्या खंडोबाच्या यात्रेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. दक्षिण भारतातली सर्वात मोठी आणि लोकप्रिय यात्रा म्हणून ही यात्रा ओळखली जाते. शेतकरी, कष्टकरी जनतेचं दैवत असलेल्या खंडोबाच्या दर्शनाला राज्यातून तसंच आंध्र प्रदेश आणि कर्नाटकातूनही मोठ्या संख्येनं भाविक येतात. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी या जत्रेत स्टॉल्सही उभारण्यात आले होते. घोडे विक्रीचा मोठा बाजार या यात्रेत भरतो, त्यामुळे अश्वप्रेमीही यात्रेला आवर्जून हजेरी लावतात. श्वान, उंट आणि गाढवांचा बाजारही पाच दिवस चालणाऱ्या यात्रेत भरतो. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊयात.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
मुंबईत मध्य रेल्वे मार्गावर पहाटे सहा वाजण्याच्या सुमाराला आज कुर्ला अंबरनाथ लोकलचे पाच डबे रुळावरून घसरल्यामुळे प्रवाशांचा खोळंबा झाला.
कल्याण विठ्ठलवाडी दरम्यान या गाडीचे डबे घसरले. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र कल्याण अंबरनाथ दरम्यानची रेल्वे वाहतूक थांबवण्यात आली. ही वाहतूक पूर्ववत करण्याचं काम तातडीनं सुरू करण्यात आलंय. मात्र तरीही मध्य रेल्वेच्या अप आणि डाऊन या दोन्ही मार्गांवरच्या रेल्वे वाहतुकीवर परिणाम झालाय. सध्या कल्याण सीएसटी तसंच अंबरनाथ कर्जत मार्ग सुरू आहे. मात्र डाऊन मार्गावरची वाहतूक बंद असल्याची माहिती आमच्या प्रतिनिधीनं दिली आहे. संपूर्ण काश्मीर अद्यापही थंडीच्या लाटेच्या तडाख्यात आहे. उत्तर काश्मीरमध्ये कुपवाडा इथं उणे चार पूर्णांक पाच दशांश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. गुलमर्ग इथं उणे एक पूर्णांक चार तर पहलगाम इथं उणे चार पूर्णांक दोन आणि श्रीनगर इथं उणे चार पूर्णांक एक दशांश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलंय. संपूर्ण काश्मीर खोरं हिवाळ्यातल्या सर्वात कठीण समजल्या जाणाऱ्या चिलाई कलांच्या लाटेत असून येत्या छत्तीस तासात काश्मीर खोऱ्याच्या दुर्गम भागात तुरळक ठिकाणी पाऊस आणि बर्फवृष्टी होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. राजस्थानमध्ये रात्रीच्या तापमानात किंचित वाढ झाली आहे. सीकर इथं राज्यातलं सर्वात कमी म्हणजे सहा अंश सेल्सिअस तापमान होतं. दाट धुक्यामुळे उत्तरी भागातल्या काही रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकात बदल करण्यात आलाय, तर काही गाड्या उशिरानं धावत आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. हवाला व्यवहार प्रकरणी दिल्लीतल्या रोहित टंडन या वकिलाला अटक. सक्तवसुली संचालनालयाच्या छाप्यात साडेतेरा कोटी रुपयांहून अधिक रोकड जप्त. गृह, वाहन, कृषी आणि इतर कर्जदारांना एक कोटी रुपयापर्यंतच्या कर्जफेडीसाठी नव्वद दिवसांची मुदत देण्याचे रिझर्व्ह बँकेचे कर्ज पुरवठादारांना निर्देश. नगरपालिका निवडणूक प्रचारात वादग्रस्त वक्तव्य केल्याबद्दल रावसाहेब दानवे यांच्या विरोधात गुन्हा दाखल. जम्मू काश्मीरमध्ये बांदीपोरा जिल्ह्यात सुरक्षा दलाची दहशतवाद्यांशी चकमक. नोटाबंदीबाबत केंद्र सरकारचा कडक पवित्रा, रद्दबातल केलेल्या नोटा बाळगल्यास शिक्षेची तरतूद. सर्वसामान्य मुंबईकरांच्या जीवनात परिवर्तन आणण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. आणि कुर्ला अंबरनाथ लोकलचे पाच डबे कल्याणजवळ घसरल्यामुळे ऐन गर्दीच्या वेळी प्रवाशांचे हाल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.